नमस्कार, मी बालाजी नाटके, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती बार्शी. आता सध्याला माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025 सुरू होत असून इयत्ता 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होणार आहे व इयत्ता 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होणार आहे. बार्शी तालुक्यामध्ये इयत्ता 10वीचे 18 केंद्र असून, परीक्षा केंद्र असून 5548 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत व इयत्ता 12वीचे बार्शी तालुक्यामध्ये 14 परीक्षा केंद्र असून 6420 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. प्रत्येक केंद्राला बैठे पथकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यासोबतच जिल्हा दक्षता समितीकडून फिरत्या पथकाचे देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. 2018 पासून ते 2024 पर्यंतच्या कालावधीमध्ये ज्या ठिकाणी कॉपीसारखा प्रकार झालेला आहे असे संवेदनशील केंद्राची यादी बोर्डाकडून प्राप्त झालेली असून अशा संवेदनशील केंद्रावरचे केंद्र संचालक व पर्यवेक्षक यांची दुसऱ्या परीक्षा केंद्रावर नियुक्ती केली जाणार आहे. म्हणजे संवेदनशील केंद्राचे जे संचालक आहेत ते त्याच केंद्रावर काम न करता ते दुसऱ्या परीक्षा केंद्रावर काम करणार आहेत. यासोबतच सर्व केंद्रांच्या यादीसहित पोलीस स्टेशनला पोलीस बंदोबस्तासाठी अर्ज देण्यात आलेले असून Maharashtra Prevention of Malpractices Act 1982 अंतर्गत ज्या ठिकाणी गैरप्रकार होणार आहेत अशा ठिकाणी अशा गैरप्रकारावर योग्य ती कारवाई केली जाणार आहे. यासोबतच परीक्षा केंद्राच्या क्षेत्रामध्ये जमावबंदी लागू असणार आहे आणि एवढं करूनही ज्या परीक्षा केंद्राची काही त्रुटी असेल किंवा परीक्षा केंद्राच्या त्रुटीमुळे एखाद्या ठिकाणी जर मास कॉपी किंवा कॉपी जर झाली तर अशी परीक्षा केंद्रेची मान्यता पुढच्या वर्षीपासून रद्द केली जाणार आहे. म्हणजे पुढच्या वर्षी असे परीक्षा केंद्रावर परीक्षा होणार नाही, त्यात त्यांचं परीक्षा केंद्र काढून घेतलं जाणार आहे असं बोर्डाकडून आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. Thank you.